मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातील शनिपार गणेश मंडळाकडून जलमय द्वारकेचा भव्य धार्मिक देखावा साकारण्यात आला आहे. हा देखावा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. पुण्यातील शनिपार मंडळाने यंदाच्या गणेश उत्सवात गणपती बाप्पाच्या भाविकांसाठी आगळा वेगळा देखावा उभारला आहे. श्रीकृष्णाची जलमय द्वारका या संकल्पनेवर आधारित हा देखावा करण्यात आला आहे. तो देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. लाईट्स, सजावट आणि पाण्याचा अप्रतिम संगम पाहून भाविक मंत्रमुग्ध झाले आहेत.
देखावा सादर करताना तांत्रिक अडचणी भरपूर होते, त्याच्यावर मात करून आज हे पूर्ण झालेले आहे. काहीतरी पुण्याला गणपतीच्या गणेशोत्सवाच्या वैभवामध्ये भर टाकायचं काम शनिपार मंडळ दरवर्षी करत असतं, तेच यावर्षी केलेलं आहे. नवीन असं काहीतरी लोकांना पाहायला मिळते, लोक त्या गोष्टीला डोक्यावर घेतात आणि हे तुम्हाला इथल्या गर्दीवरनं समजत असेल. लोक बघून गेल्यानंतर अक्षरशः अवाक होतात ते की असा देखावा आणि अशा काही गोष्टी आहेत ते त्यांना भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही सणा उत्सवात पाहायला मिळत नाही आणि हे जे काही नाविन्यपूर्ण आहे ते त्यांना भारावून जात आहेत अक्षरशः.
मंडळाचं आमचं यंदाचं एकशे तेहतीसावे वर्ष आहे. मंडळ हे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्थापन झालेलं मंडळ आमचं मोठं मंडळ आहे. यावर्षी आम्ही जलमय द्वारका ही दाखवायचा इथे प्रयत्न केला आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे ज्यावेळेस द्वारके द्वारकेचा त्यांनी शोध लावला, म्हणजे गेले आणि त्यांनी जी द्वारका बघितली, त्यानंतर लोकांना कळलं की जी द्वारका आहे ती पाण्याखाली जी बुडालेली द्वारका आहे, तर ती द्वारका कशी प्रत्यक्षात दिसते, कशी आहे, तो दाखवायचा प्रयत्न आम्ही इथं त्या माध्यमातून केला आहे. शंख, शिंपले, समुद्राच्या खालचे सगळे अवशेष, त्यानंतर समुद्राची रेती, ही सगळं आम्ही इथं दाखवतोय. वरती आमचं सात हजार स्क्वेअर फूटचा जो जो प्रोजेक्ट प्रोजेक्टर आहे, आजूबाजूला प्रोजेक्टर लावले, त्यामध्ये विविध प्रकारचे मासे आणि विविध प्रकारच्या जलमय वस्तू ह्या आम्ही दाखवायचा इथं प्रयत्न केला आहे. यासाठी आमच्या मंडळाचे अध्यक्ष समीर गायकवाड आणि मुंबईचे आर्टिस्ट महेंद्र पोद्दार यांचं जवळजवळ एक वर्षापासून काम चालू होतं या प्रोजेक्टवर आणि प्रत्यक्ष तिथं अडीच ते तीन महिने इथे ग्राउंडवर आमचं काम चालू होतं. ज्या लोकांनी प्रत्यक्षात समुद्राखाली जाऊन अंडर वॉटर जाऊन द्वारका बघितली नाही, त्यांना प्रत्यक्षात द्वारके द्वारकेला आलो हा अनुभव इथं मिळतोय. प्रत्येक येणारा भाविक हा अत्यंत प्रचंड प्रमाणात खुश होतोय आणि आम्हाला बाहेर अभिप्राय पण देतोय. खूप सुंदर असा देखावा त्यांना बघायला मिळतोय पुण्यामध्ये. आणि आमचं नाव महाराष्ट्रातच नव्हे, देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पण आमचं मंडळाचं नाव जातंय या जलमय द्वारकेच्या देखाव्यामुळे. बाहेरच्या देशातनं पण लोक आम्हाला कॉलिंग करून सांगतात आहेत की आम्ही तुमचं इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर आम्ही तुमचं, आम्हाला प्रत्यक्षात यायला मिळत नाही, पण आम्ही आम्ही आज जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असू, पण आम्हाला इथं घरी बसल्या आम्हाला तुमचं डेकोरेशन आम्हाला बघायला मिळतंय, या पब्लिकमुळेच मिळतंय.
हा पूर्णपणे आम्ही अभ्यासपूर्वक केलेला आहे. यासाठी वर्षभरापासून आमचं नियोजन चाललेलं आहे. पूर्ण जो सेट उभा केला हा वीस हजार स्क्वेअर फूटमध्ये.
त्यामध्ये जे वरती जे प्रोजेक्शन दिलेलं आहे, हे प्रोजेक्शन द्यायचं मागचं कारण की तुम्हाला आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला समुद्राच्या अंडर वॉटर जे स्कुबा डायव्हिंगमध्ये आपण जातो तसं फिलिंग आलं पाहिजे. तसंच आजूबाजूला प्रोजेक्शन लावलेलं आहे. जे द्वारकेचे जे पिलर उभे केले, जे महल उभे केले, त्याची भव्य दिव्यता दाखवलेली आहे. तसेच भगवान कृष्णांच्या इथं आम्ही मॅपिंग करून इथं एक हे के- उभं केलेलं आहे चित्र. आणि एकंदरीत ती मूर्ती एक भगवान कृष्णाची निद्रा अवस्थेमधली ती एक ती एक तिथं एक काल्पनिक स्वरूपात आम्ही उभे केलेलं त्याचं शिल्प. आणि स- खाली जे तुम्ही जे फ्लोरिंगला बघताय, पूर्णपणे समुद्राच्या कडेची रेती, त्याला सँड म्हणतात. ते पूर्णपणे नियोजन पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहे. तसंच हे जो देखावा तयार केलेला आहे, देखाव्याला पुणे शहरातलं नाही, ऑल ओव्हर महाराष्ट्रातनं लोक येतात. आणि पुण्याचा गणेशोत्सव हा जगात प्रसिद्ध आहे. जे पुण्यातनं शिक्षणासाठी बाहेर गेलेले आहेत, अमेरिकेमध्ये म्हणा किंवा कुठल्या देशामध्ये दुसऱ्या गेलेले आहेत, त्या सगळ्या लोकांचा पुण्यातल्या गणेशोत्सवावर इंट टी व्हीच्या माध्यमातून म्हणा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून एक टचमध्ये असतात. त्यांच्याकडनं पण आम्हाला भरपूर रिस्पॉन्स भेटतोय आणि पब्लिक खूप अ, सकाळपासून खूप गर्दी करत आहे. एक वर्ष आधी, कारण की हे लगेच एका महिन्यात किंवा दोन महिन्यात होत नाही, कारण की यासाठी त्या तोडीचा कारागीर शोधणं पण गरजेचं असतं. आम्ही जरी कल्पना मांडली तरी त्या तोडीचा माणूस भेटणं पण गरजेचं असतं. कलाकार आता चाळीस कलाकार जवळजवळ इथं तीन महिन्यापासून काम करतात. तीन महिन्यापासून जे मुंबईतले जे चाळीस कलाकार आहेत ते पूर्णपणे इथं काम करतात. त्यांची राहायची खायची सोय सगळं मंडळ करत. हा तिकडनंच आणलेली, ती समुद्र किनाऱ्यावरूनच आम्ही मागवलेली रेती ती पूर्णपणे. तुम्ही बघितलं तर तुम्ही बघू शकता ती पूर्णपणे ती रेती. त्या रेती मागचं कारण असं की ती फुफाटा होत नाही, कारण की इथं जेव्हा पब्लिक येतं, हे आपण पॅक केलेलं आहे, एसी वगैरे लावलेलं आहे. खाली जर कधी पोयटा माती वगैरे असेल तर तिचा फुफाटा उडतोय आपल्या पब्लिकमध्ये, सफोकेशन होतं. आणि आपण अंडर वॉटर करतोय त्यामुळे ती रेती पण घ्यायचं, पण त्याच्या मागे एक लोकांच्या आरोग्याची पण काळजी घेतली की त्यामुळे ते पोयटा मातीने फुफाटा उडतो ना, त्यांनी सायनसिसचा वगैरे त्रास होतो, लहान मुलांना त्रास होतो, त्यामुळे आम्ही ती माती आणलेली. ही माती आणायला पण आम्हाला बराच हे करायला वेळ गेला, खर्च गेला.